चालेल, मी देसले सरांना विनंती करतो की त्याने आपल्या आवाजाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध करायचं आहे. जोरदार टाळ्या होऊन जातात पहिल्या सरांसाठी.
बोला गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती. आवाज आवाज एक आवाज दे ना थोडा. जाखमाता यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. दादा कोंडके साहेब काय वस्तू विकतात आठवडी बाजारमध्ये? दादा कोंडके.
घ्या मायला इंजा, घ्या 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 घ्या, नाडीवाली चड्डी घ्या. घ्या मायला, अशी नाडीवाली चड्डी तुम्हाला पुन्हा मार्केटमध्ये नाही भेटणार. खालून हवा वरतून हवा. घ्या मायला, नाडीवाली चड्डी घेऊन जावा.
यानंतर निळू फुले साहेब सुद्धा वस्तू विकतायत. निळू फुले साहेब बघा, होलसेल दुकान आहे निळू फुले साहेबांचा साड्यांचा. निळू फुले साहेब सुद्धा साडी विकतात.
बाई बाई बाई, साडी घ्या, लाल घ्या, पिवळी घ्या, निळी घ्या, काळी घ्या. होलसेल लावले होलसेल.
एक बाई निळू फुले भावांना बोलतोय, मागच्या वेळेला तुमच्याकडे साडी घेऊन गेली होती, तिला होल पडलेला. निळू फुले बोलतात,
बाई दुकानाचं नाव होलसेल तर होल असणारच.
यानंतर मकरंद अनासपुरे साहेब सुद्धा पाण्याचं माठ विकतायत. मकरंद अनासपुरे.
<laughs> ए,
मैं सावळा आवळा कुंभार, माती तोडावितो मडकी घडावितो, तसा माझा परपंच गोरा. गंगे तुला मी पाण्याचा माठ आणतो. गंगे पाण्याचा माठ घेऊन जा, एक वर्ष टेन्शन नाही, गार गार पाणी. सयाजी शिंदे सुद्धा यांचं सुद्धा स्टॉल आहे. सयाजी शिंदे सुद्धा उंदरांचं औषध विकतात सयाजी.
ए अरे अलीकडे उंदीर पलीकडे उंदीर, चायला उंदरांचा लय त्रास. हम्म, मीच ठरवलं उंदरांचं औषध बनवलं. ए नारू, गॅरंटी नसेल तर पिऊन बघ, घेऊन जा.
क्रांतीवीर चित्रपट आपण पाहिलाच असेल, नाना पाटेकर साहेब यांचा आवाज काढताय नाना पाटेकर.
आगे आगे मेरी मौत का तमाशा देखना. साला जाए कल को ना आएगा तेरे को बचा. ए कलम वाली बाई इधर देख, साला एक पति को नहीं संभाल सकती, करोड़पति बनने के लालची औरत, कितना लालच भरा है तेरी आंखों में. ए, ए कलम वाली बाई.
दादा इको थोडा कमी करा ना.
यानंतर फिर हेराफेरी चित्रपट आपल्याला माहित असेल, परेश रावल बाबू भैया यांचा सुद्धा आवाज काढत आहे परेश.
ये राजू, ये श्याम, पकड़ मेरे को पकड़, चलो मेरा चश्मा किधर है? ये छाती फोड़ा रे, मेरे को काकल घर में जाने का रे बाबा. राजू मेरे को बॉडी दिए रे, अरे कितना पब्लिक है रे बाबा, मेरे को मजा आएगा रे. ये राजू मजा आएगा रे.
यानंतर एक सुंदर असा चेहरा, कोई मिल गया चित्रपट आपण पाहिलाच असेल, ऋतिक रोशन.
मैं मैं आ रहा हूँ, मैं यहाँ के लोग बहुत बुरे, मैं आऊंगा खायला जादू कहा गया, चलो जाना है काकल घर में जाऊंगा, छोटे छोटे मेरे दोस्त बैठे उनसे मिलूंगा मैं, जाओ.
शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे शरदचंद्रजी पवार.
या ठिकाणी मला कार्यक्रमाला खूप बरंच वाटलं आणि इथली जी माणसं आहेत ती खूपच भारी आहेत. चाकूभरच्या यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत.
ज्यांचे आपण अनेक साऊथ मराठी सिनेमे पाहिले असतील, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा चित्रपट बघितला असेल, सयाजी शिंदे.
ए छम्मा छम्मा छे जाबा छे छापा के छे, मैं साहिल शिंदे गारंटी के साथ भी गारंटी के बाद भी. ए नारो काकलकर गावामध्ये जायचं नारो, लवकर चल नारो. ए अरे किती गर्दी आहे तिथं नारो, रंगाचा बेरंग करू नको.
त्यांचेच मित्र गाढवाचं लग्न आपण चित्रपट पाहिलाच असेल, मकरंद अनासपुरे स्वर्गामध्ये जातात, बुवाच्या जोडीला मकरंद अनासपुरे.
<laughs> ए ए बुवा तू आज काही नेसले का नाही? अरे तुझ्या हात काय रे बाबा ओळखण्यासारखं, <laughs> एवढा पिकून गेला नाही बुवा. काय हे इंद्राचा दरबार आहे का डान्स बार आहे? <laughs> काय हे गंगे, मला लय कंटाळा आलाय गंगे.
यानंतर गदर सिनेमा आपण पाहिलाच असेल, सनी देओल.
काजल, काजल तुम सिर्फ मेरे हो काजल. अगर ये चौखट पे पारे थे तो समझो मर गया, लाश से भिजा दूंगा लाश से. ये मजदूर का हाथ का दिया, तू कहे तो भोगू, तू कहे तो काटू. अरे काजल मुझे काकल घर में जाना है, मैं जाऊंगा काजल. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आज ये किस तारीख आ गई काजल.
आत्ताच ज्या अभिनेत्याला पुरस्कार भेटला, आपले अशोक सराफ सर यांचा सुद्धा आवाज काढतोय अशोक सराफ.
ती बाहेर उभी ती मरसाडीची गाडी कोणाची? तुमची नाही, माझी असेल, माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठे पंचतारांकित हॉटेल कोणाची? मात्र तुझी नाही, माझी असतील बहुतेक, माझी. बहुतेक वाकड्या शिरावं लागणार.
तात्या विंचू आणि बाबा चमत्कार कोणाकोणाला माहित आहे? ओम भटस्वा.